तिथून पुढे सगळं काही रोड नाही. नाही नाही, आणि जे महत्वाचं आहे म्हणतोय ना, ते तेवढं करून टाकू ना आपण.
हे म्हणतात ते पूनम हॉटेल आणि
ते खाली तसं तिकडे जात ना.
हां.
दोन खड्डे आहेत मोठे. दोन खड्डे दोन खड्डे बुजवा.
ते करून घ्या, चला.
कुंभाराळे.
कुठले ते?
हां? स्वामी समर्थ मंदिरापाशी एक खड्डा आहे मोठा, बरोबर? आणि पुढे एक खड्डा आहे.
तेच आगरपेठवाले तेच म्हणतात ना, असंच आम्हाला करून द्या किंवा ते खालचं केलंय ना आपण इकडलं पाणी, तसं करून द्या.
हां हां
जर इथं आलं तर हे पाणी वरतून वरच्या वरच जाणार आहे, इथे येणार नाही.
संदीपला जरा थोडं.
हे जी दोन खड्डे आहे तिथे एक दोन खड्डे नंतर काय समजा हे.
साहेब, गणेश आगमनाला खरं तर काही तास राहिलेत, परंतु आपण जर पाहिलं की जुन्नर शहरातील अनेक रस्ते जे आहेत त्याच्यावर खड्डे आहेत, काही ठिकाणी मुरुम टाकायचा बाकी आहे. आता इथं जर आपण पाहिलं भास्कर घाटावर आहोत, इथं सगळं सांडपाणी खरं तर थेट नदीमध्ये जातं. याच मार्गावरून गणपती विसर्जन देखील होत असतं. एक किंवा दीड दिवसाचे गणपती आता उद्या उद्या येतील काही गणपती. या सगळ्या परिस्थितीमध्ये नगरपालिका कशा पद्धतीने सज्ज आहे या सगळ्यासाठी?
नगरपालिका प्रशासनामार्फत खड्डे बुजवण्यासंदर्भात निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्या अनुषंगाने काही ठिकाणी आपण मुरुम टाकण्यात आला होता, परंतु पावसामुळे जे मुरुम होता तो थोडासा माती मिश्रित असल्यामुळे आपण ते काम थांबवण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण GSB या पद्धतीनं आपण वर्क करतो आहे. परंतु जिथं अत्यावश्यक बाब आहे म्हणून आपण काही ठिकाणी जसं की पूनम हॉटेल असेल किंवा शुक्रवार पेठेतला असेल तिथं आपण तात्पुरत्या स्वरूपात मुरुम टाकतोय. आणि आता तुम्ही म्हणलात की भास्कर घाट परिसरात ही जी आहे ही तात्पुरती व्यवस्था आहे. उद्या साधारणतः सकाळी 11पर्यंत आपण पर्यायी गटार जे आहे RCC युक्त तिथून आपण पाणी पास करणार आहोत. त्या अनुषंगाने आपण काम करणार आहोत. गणपती विसर्जनाच्या अनुषंगाने गणपती रूट त्या संबंधित जेवढे खड्डे असतील ते खड्डे बुजवण्याची कार्यवाही पुढील 2 ते 3 दिवसात आम्ही करणार आहोत.
की आपण एकदा गणपती विसर्जन मार्गावरून एकदा सर्वे करा आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे, म्हणजे कुंभारळे असेल किंवा अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणी आपण तातडीनं त्या ठिकाणी मुरुम टाकावा किंवा तात्पुरती व्यवस्था करावी, जेणेकरून बाप्पांचं आगमन आहे ते व्यवस्थित होईल, अशा पद्धतीने आपण नियोजन करावं.
आजच आम्ही बांधकाम सहाय्यक आपले गायकवाड साहेब यांच्यासोबत पाहणी केलेली आहे. त्या अनुषंगाने ठेकेदारासोबत बी आम्ही व्हिजिट केलेली आहे. त्या अनुषंगाने गणपती रूटवर कोणत्याही स्वरूपाचे खड्डे राहणार नाहीत याची आम्ही दक्षता घेऊ.